उत्तर देण्याच्या अनुषंगानं आजच्या या पत्रकार परिषदेला भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष साधू कुलकर्णी तुळजापूर तालुक्याचे शहराचे अध्यक्ष आनंदा कंदे तुळजापूरचे माजी अध्यक्ष शांताराम केंदे भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन भोसले उपस्थित आहेत माननीय खासदार आणि आमदारांनी दाखवलेला व्हिडिओ हा अर्धवट आहे अर्धवट व्हिडिओ दाखवून बदनामी करणं हेच एक षडयंत्र आहे जो व्हिडिओ त्यांनी दाखवला हा राज्य पुरातन विभागाचा अहवाल तुळजाभवानीच्या मंदिराच्या संदर्भात जेव्हा सादर झाला होता त्यानंतर भाविकांना आणि समस्त नागरिकांना या अहवाल आणि त्या अनुषंगानं जी काही माहिती दिली पाहिजे यासाठी आदरणीय आमचे नेते राणा जेजेश्याम पाटील साहेबांनी हा व्हिडिओ केला होता मला वाटतं की अगोदर आपण व्हिडिओ बघू पण व्हिडिओ आरता कसा आणि उंचा कसा पूर्ण हे पाहिल्यानंतर पुढच्या त्याच्यावर बोलू मला भेट बरा बार भेटली रेफर सबस्क्राइब करा व्हिडिओ कुठपटांग व्हिडिओ कुठपटांग मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम जे आहे ते आपण आता हाती घेतलेलं आहे गेल्या सहा महिन्यापूर्वी प्रक्रिया आणि मंदिराचं काम करत असताना मंदिर जे आहे ते आपल्याला लागणार आहे सकट आणि त्याच्या अनुषंगाने अहवाल आलेला आहे आपण परत एकदा ईएसआयकडं देखील या बाबतीतला अहवाल घेतोय आणि येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये ते स्पष्ट होईल की शिखर पूर्ण आपल्याला उतरवायचंय का कसं परंतु आता स्टेट आर्किओलॉजी डिपार्टमेंटने सांगितल्याप्रमाणे हे काम जे आहे ते आपण करतोय आर्किओलॉजी डिपार्टमेंटला निधी उपलब्ध करून दिलाय आणि पुरातत्व विभागाच्या माध्यमात काम सध्या चालू आहे हे दुर्लमनाचं काम करत असताना मंदिराचा परिसर झाला नाही नाही आपला विषय आपला जो आज त्यांनी दाखवला त्यांनी काय सांगितलं कि खासदार साहेब आमदार साहेबांनी मंदिर आणि कळसा सगट खाली उतरायला सांगितलं आता आपण व्हिडिओ पाहिला राज्य पुरातन विभागाचा अहवाल त्या प्रमाणात सादर झाला होता आणि त्याच अनुषंगानं आमदार रानाजी देशा पाटलांनी त्यांची भूमिका त्या ठिकाणी व्यक्त केली के परंतु त्यांनी सांगितलं की एस आय भारतीय पुरातन विभागाच्या अहवालानंतर राज्य अहवाल या दोन्हीही अहवाल महाराष्ट्र सरकारच्या समोर ठेवून महाराष्ट्र सरकार योग्य तो निर्णय येईल आणि त्यानुसारच महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या मंदिराचा जीर्णोद्धारचं काम सुरू होणार आहे त्याच सोबत हे काम मंदिर संस्थान करत नाही हे मंदिर समितीनं अठ्ठावन्न कोटी रुपयाचा निधी राज्य पुरातन विभागाकडे हस्तांतरित केलाय आणि त्या विभागाच्या निगराणीखाली आणि नियंत्रणा खाली, खाली मंदिराचं जिर्णदाराचं काम होत आहे मी आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून खासदारांना विचारू इच्छितो आमदाराला विचारू इच्छितो किती खोटाडेपणा करणार आहात तुम्ही का असं अर्धवट व्हिडिओ दाखवून जनसामान्यात महाराष्ट्राच्या जे भक्त आहेत त्यांच्या मनात निर्माण करता हे काही एकट्या काम नाही हे काम पूर्ण महाराष्ट्राचं आणि आई तुळजाभवानीवर श्रद्धा असलेल्या सगळ्या भाविकांची मनोकामना इच्छा आहे हे जीर्णोद्धारचं काम व्हायला पाहिजे त्या अनुषंगाने हे काम चालू आहे आणि असं असताना अर्धवट व्हिडिओ दाखवायचे आणि त्यामध्ये संभ्रम निर्माण करायचा आणि षड्यंत्राचा भाग आहे असं म्हणायचं हे आम्ही या गोष्टीचा आणि या घटनेचा भारतीय जनता पार्टी म्हणून तीव्र निषेध करतो आणि आपल्या माध्यमातून खासदार ना आमदार साहेबाला विनंती करतो की कृपया अर्धवट व्हिडिओ दाखवून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करू नका मी आपल्याच माध्यमातून खासदार साहेबाला विनंती करणार आहे काम तुळजापूर विकासाचं काम प्राधिकरणाचं काम सतत जनतेची मागणी आहे दोन हजार एकोणीस पासून राणा चेगदीश्या पाटील साहेब या कामासाठी पुढाकार घेत होते पुढे जात होते त्यावेळेस महाराष्ट्रात उद्धव बाळासाहेब ठाकरे उघाटात म्हणजे खासदार आमदारचं सरकार होते मग या सरकारने दोन हजार एकोणीस ते अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये काय केलं एक रुपयाचा तरी दिलेला का किंवा ह्या खासदार आमदारांनी त्यासाठी त्या विकासासाठी त्या काही पत्र व्यवहार केला काही गोष्टी केल्या असं काही घडलंय का काही घडलं नाही तत्कालीन केंद्रीय मंत्री जे प्रसाद योजनेमध्ये तुम्ही फक्त महाराष्ट्रातनं प्रस्ताव आणा आणि तुम्हाला निधी मोठ्या प्रमाणात निधी देतो असं म्हणत असताना यांचे ने नेते आदित्य ठाकरे या खात्याचे मंत्री होते परंतु कसल्याही प्रकारे त्यांनी साधा प्रस्ताव सुद्धा दिल्लीपर्यंत पाठवला ना नाही यामुळं फक्त जय भवानी जय शिवाजी म्हणायचं घोषणा देऊन भागत नाही त्यासाठी आई भवानीची मनोभावे सेवा केली पाहिजे मनापासून मनाच्या हृदय मनापासून हृदयापासून त्या बाबत आपल्याला काहीतरी खिती केली पाहिजे असं वाटलं पाहिजे आणि आज महाराष्ट्रातल्या सरकारनं अठराशे पासष्ट कोटी रुपयाचा निधी तुळजापूर प्राधिकरण दिला चंद्रशेखर बावनकुळे साहेब परवा आले जंगी जोरात कार्यक्रम झाले आणि हे बघून खासदार आमदाराच्या पोटात गोळा आलाय पोटसूळ उठलाय असं मला या निमित्तानं वाटत साहेब आ... तुम्ही जो उल्लेख केला अहवालाचा सा, सांगितला अहवाल तो आर्किओलॉजी डिपार्टमेंटचा अहवाल सध्या आपल्याकडे आहे का तो आम्हाला मंदिराच्या सेन्सिटिव्ह संदर्भात आपली प्रेस आहे त्यात जर आम्हाला अहवालच मिळत नसतील तर मग अर्धवट म्हणायचं नाही त्या क्लिप अर्धवट दाखवली म्हणून मी तुम्हाला ज्या क्लिप पूर्ण करून दाखवली ज्या क्लिपच्या आधारे तुम्ही सांगताय म्हणजे मंदिर पाडणार की नाही नाही पाडणार असं हवं आहे उपलब्ब्ध करून तुम्हाला देतो तुम्ही प्रेस घेताय आहे इतक्या सेन्सिटिव्ह संदर्भात प्रेस घेताय आणि आमची अपेक्षा आम्हाला असं अपेक्षित होतं की मंदिर संस्थांच्या संदर्भात अधिकृत माहिती मिळेल त्यांचे विश्वस्त त्यांचे सचिव किंवा त्यांचे सदस्य हे कुणीतरी पत्रकार परिषद घेतील असं वाटत होतं हा मुद्दा राज्याच्या अस्मितेचा आहे तुळजाभवनीचा आहे तुम्ही जर इतक्या सेन्सिटिव्ह प्रेस कॉन्फरन्स मध्ये अहवाल देत नसाल आता जे एक मिनिट मी आपल्याला इंटरव्ह करतो तुळजाभवानी मंदिर संस्थांचे अध्यक्ष मान्य जिल्हाधिकारी आहेत आणि लोक प्रतिनिधी म्हणून त्या भागातले आमदार राणादा त्या मंदिराची विश्वस्त आहेत आजच्या प्रेसमध्ये माननीय खासदारांनी जे उल्लेख केला तो उल्लेख पर्टिक्युलर क्लिप वगैरे दाखवून दा केला त्यामुळं आर्कोलॉजीचा अहवाल सुद्धा आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देऊ आज रविवार आहे आज सुट्टी आहे उद्या मान्य जिल्हाधिकाऱ्यांकडं मी स्वतः जाऊन तो आर्कोलॉजीचा अहवाल तुम्हाला उपलब्ध करून देईन आपलं मानणं मान्य आहे की हा विशेष सेन्सिटिव्ह आहे परंतु काही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मान्य जिल्हाधिकारी देतील तर ते या विश्वस्त समितीचे अध्यक्ष आहेत फक्त हा मुद्दा हा प्रेस घेण्याचा जो आताचा आहे त्यांनी पर्टिक्युलर त्या मंदिराच्या विश्वस्तावर आणि पर्टिक्युलर व्यक्तीवर ते वारंवार म्हणतात की मी संविधानिक पदावर आहे मी संविधानिक पदावर आहे तसं त्यांनी सुद्धा माझ्या पक्षाच्या संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीवर केलेला आरोप आहे त्याच्यामुळेच ही पत्रकार परिषद आणि हा विषय संवेदनशील नक्की आहे हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा विषय आहे या विषयाशी आमच्या सुद्धा भावना निर्मित आहेत या विषयामध्ये आम्ही पण तितकेच पूर्व तितकेच अभ्यास पूर्ण आणि तितकेच भक्ती पुरावा या विषयामध्ये आम्ही लक्ष घालून परंतु जो विषय आपण मांडताय ना आता तो विषय मी तुमच्या सहमत आहे पण याचे अध्यक्ष मान्य जिल्हाधिकारी असल्यामुळे काही प्रश्नांची उत्तर आपण जिल्हाधिकाऱ्यांकडनं पण घेऊ दोघांनाही तुम्हाला आ, शेलर साहेबांचं जे इन्व्हिटेशन होतं उद्याच्या ह्याचं त्याच्यामध्ये पालकमंत्र्यांना वगळलो नाही बघा शेलार साहेबांच्या मी जे दोन्ही पत्र वाचले सगळ्यात पहिल्यांदा जो मुद्दा होता सगळ्यात पहिल्यांदा असणारा मुद्दा जो होता तो मुद्दा मंदिराच्या सांस्कृतिक खात्याचे मंत्री असल्यामुळे मंदिराच्या कामाचा आढावा आणि मंदिराच्या आता तुम्हाला नाही माहित असेल अठराशे बासष्ट पासष्ट कोटीच जे काम आहे ते राणा दादाचे कोणी नातेवाईक नाही करणार लक्षात घ्या ते अठराशे पासष्ट रुपयाच काम जे दादाचं ना दादा आहे काका आहे मामा आहे आत्या आहे मावशी आहे असं कोणी करणार नाही ते काम कुणाला द्यायचं त्याच्यासाठीची टेंडर प्रक्रिया काय करायची शापूरजी पालन जे पासून गेले टीपर्यंत किंवा परवा मी संभाजी माननीय राधाकृष्ण विखे पाटील जे आले होते त्यावेळेला मी त्या बैठकीला स्वतः उपस्थित होतो नावाच्या कंपनीकडनं सुद्धा त्याची निविदा आपण मागवतो किंवा त्यांच्याकडनं ब्रीफ करून घेतो या विषयावरचा तो बैठकीचा नक्की पत्र आपण वाचव पुन्हा एकदा जीर्णोद्धारचा स्पेसिफिक आहे जीर्ण एक जीर्णोद्धार हा विषय वेगळा आहे तो अठ्ठावन्न कोटीचा विषय आणि तुम्ही जे सांगताय ते, ते कृती विकास आराखडा आणि त्या विकास आराखड्याचा जर ती बैठक असेल तर माझ्या माहितीप्रमाणे विकास आराखड्याचे अध्यक्ष जे असतात ते जिल्हास्तरीय समितीचे पालकमंत्री असतात बरोबर मला पूर्ण करून द्या हा मुद्दा ज्या वेळेला पुढे आला त्या मुद्द्यानंतर मान्य पालकमंत्री त्या विषयामध्ये आले सुरुवातीचा मुद्दा हा जीर्णोद्धारापर्यंत होता आणि आपल्या लोकप्रतिनिधींनी इथल्या खासदारांनी तिन्ही पत्र तुम्ही बहु बघा तिन्ही पत्राचा जो आहे संदर्भ जो आहे त्यांना का वगळणार दोन मिटिंग आहेत मी त्याच्यात थोड ऍड करतो दोन मिटिंग आहेत एक विश्वस्त म्हणजे ट्रस्ट त्याचे अध्यक्ष स्वतः कलेक्टर साहेब आहेत एस डी ओ आहेत तहसीलदार आहेत आणि आमदार म्हणून राणाजीजी संपाटील यांची आणि पुरातन खातं म्हणून जे आशिष शेलार साहेबाकडे ह्याची एक मिटिंग आहे बरोबर ही फक्त ट्रस्ट आणि पुरातन खात आणि दुसरी जी मिटिंग आहे त्यामध्ये लोकप्रतिनिधी आणि पुरातन खात आहे त्यामध्ये आमदार आमदार खासदार आणि मंत्री महोदय पालकमंत्री दोन बैठक होणार दोन बैठक त्याच दिवशी उद्या त्याच्यामध्ये कसं आहे दुसरं पत्र जे आहे माझ्या माहितीप्रमाणे तुळजापूरमध्ये चार मठ आहेत तर दोन मठांना आमंत्रण दिलं मग बाकी दुसऱ्या मठांचं काही योगदान नाहीये का किंवा त्यांचे मत ग्राह्य अपेक्षित नाहीये काही जिल्हाधिकारी शेवटी शेलार साहेबांनी केलं नावं पाठवली गेली ते शेलार साहेब म्हणजे थोडक्यात की जिल्हाधिकारी साहेबांनी पालकमंत्र्यांचं नाव ऍड करायला लावलं आणि पालकमंत्र्यांचं नाव नंतर कमी करायला लावलं जिल्हाधिकाऱ्यांवर जबाबदारी पूर्ण म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांनी केलं जिल्हाधिकारी अध्यक्षांनी जिल्हाधिकारी करायचं मी नेत्यावर उत्तर मी, मी ना लोकप्रतिनिधी आहे ना संविधानिक पदावर आहे ना मी ट्रस्टचा प्रमुख आहे ना ट्रस्ट चा सदस्य आहे मी आई भक्त आहे आणि या विषयामध्ये मला माझ्या संघटनेच्या नेत्यावर केलेल्या आरोपाला उत्तर देण्यासाठी मी त्यामुळे यातली तांत्रिक बाजू तपासून ता मी परत येतात तुम्हाला प्रेस नोट देईन किंवा माहिती देईन व्यक्तिगत फोन करून आपण सगळे एकाच ठिकाणी राहतो त्यामुळे सहज नाही बरोबर ना समजा मुद्दा एक लक्षात घ्या मला मी काय आलो माहिती हो का मी माझं एक छोटं ऑपरेशन झालं परवा आणि मी तीन दिवस सलग खूप धावपळ झाली म्हणून थांबलो होतो था। मोबाईल बंद होतो मला सडन मी बघितलं हे सगळं मी लहान असताना देवदाजी काय व्हायचं खूप लहान होतो आणि त्यावेळेला काँग्रेसचं किंवा तत्सम कुणाचं तरी सरकार होत आणि नव्या नव्यानं दूरदर्शन चालू होतं आणि एक मंत्री टीव्हीवर यायचे त्या मंत्र्याला टीव्हीवर आलं प्रश्न पत्रकारांनी आपल्यासारखे विचारलं ना हे असं का झालं तिकडे पूर का आला मंत्री विषयाशी जोडतो मी तुम्हाला दादा मी खूप संवेदनशील आहे तुम्ही मी या पद्धतीने कधी प्रेस मध्ये बोललेला आपणही कधी ऐकलं नसेल दादा ट्रक जरी पलटी झाली तरी मंत्र्यांनी सांगायचे ह्याच्यामध्ये परकीय शक्ती झाला आपल्या जिल्ह्यात असं झालंय का महाराष्ट्र संवेदनशील विषय असलेला त्याच्यामुळेच आम्ही तुम्हाला विचारतोय आम्हाला अक्कल कमी असेल कदाचित तेव्हा मग हे नसेल तुम्ही मग अशी म्हटले इथंच राहत त्याचा अर्थ काय घ्यायचा इथंच राहतो ना सगळेजण इथंच राहतोय शहरातच राहतोय आपण सगळे त्याचा अर्थ काय घ्यायचा छळ छळ धमक्या म्हणायचे का धमकीचा कुठे विषय तुम्हीच दिले आता तुम्ही म्हणजे इथंच राहतो गावात राहत मग गावाच्या हे असलं बंद करा तुमचं हो हे जाणार नाही त्याचा अर्थ काय सांगा मला आम्ही कुठे राहतो आपण तुमच्या पर्यंत वैयक्तिक अजून कुठलाही विषय कुठलाही पत्रकार घेतलेला नाही तुम्ही जी सांगताना पाहिले ना पुन्हा बोला ने मी बोलतो तुम्हाला मी म्हटलं इथंच राहतो म्हणजे आपण फेसबुक व्हॉट्सअपवर माहिती तुमच कोणी अपेक्षित नव्हतं संवाद आपला चांगला आहे या विषयाने म्हणजे आपण इथंच राहतो तर मला फक्त परत एकदा प्रेस मध्ये सांगतो ना वैयक्तिक सांगायला मदत नाही ना तुम्हाला प्रश्न पत्रकार विचार असलं हे बंद करा तुमचं कोणी अपेक्षित नाही नाही कोड्यात बोलणं शब्दात बोलणं हे ठीक आहे थेट सांगायचं थे ना इथं राहतो इथं राहतो म्हणजे जातं काय आपला गैरसमज होतोय असं नाही असं नाही तुमचा गैरसमज होतोय बया तुला बी कळतय तुला बी सगळी बोलण्याची भाषा उद्देश एवढाच कळतंय ना त्याचा उद्देश एवढाच होतो तेवढी आपली सहजता आहे भाऊ काही वाटलं असं तर त्याबद्दल आम्ही स्वतः दिलगिरी व्यक्ति करतो पत्रकार भूमिका होती आणि आमदार खासदारांनी यापुढं असे अर्धवट व्हिडिओ दाखवून आमच्या नेत्याची आणि तमाम जनतेची जे कुलस्वामी तुळजाभवानी भक्त आहेत त्यांची बदनामी थांबवावी हे षडयंत्र असं रचून नये एवढीच आमची विनंती धन्यवाद कडे साहेब प्रश्न आहे कडे साहेब तुम्ही म्हणले आमदार खासदाराच्या पोटात पोट सुळ ती काय नेमकं स्पष्टीकरण त्याच तो, पोट दिलं तर बरं होईल तुळजापूरच्या कार्यक्रमाबद्दल झालेलं बावनकुळे साहेबांचा कार्यक्रम झाला बावनकुळे साहेबाचा प्रश्न आहे म्हणले हे विकासाचे अठराशे पासष्ट कोटी रुपयाचे काम सुरू झाली एकोणीस पासून अडीच वर्ष त्यांचं सरकार असताना आपण एकही रुपया आणू शकलो नाही महाराष्ट्रात उद्धव बाळासाहेब ठाकरे सरकार होत त्यासोबत आदित्य ठाकरे या खात्याचे मंत्री असताना आपण देऊ शकलो नाही आणि आता ह्या देवेंद्र फडणवीस सरकारनं पैसे दिले त्याचा पोट शोध त्यात त्या, त्या तो जो नागरी सत्काराचा कार्यक्रम होता त्याच्या बाबत पालकमंत्र्यांना कल्पना नव्हती असं ते स्वतः म्हणाले आज आपली अर्धवट व्हिडिओच्या संदर्भात आजच्या आजच्या प्रेसमध्ये आजच्या त्यांनी हा मुद्दा घेतलेला आहे नाही नाही आज आपला आमचे नागरिक नेत्यावर नेत्यावर केलेल्या आरोपाच्या संदर्भात ही आपली भूमिका आहे की आम्ही आमची भूमिका व्यक्त केली मान लियांची धन्यवाद नाही <trundle> <trundle> <trundle>